सध्या बांधणी ब्लाऊज सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, त्याचे आपण काही पॅटर्न बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ नक्की बघा. तर बांधणीच्या साडीची क्रेज अजूनही टिकून आहे. जर तुम्हालाही तुमच्या बांधणीच्या साडीवर नव्या पद्धतीचं ब्लाऊज शिवायचं असेल तर हे काही ट्रेंडिंग ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. स्क्रीनवरती दिसत असणाऱ्या अशा पद्धतीने बाह्यांना नेटचा कपडा असणार बांधणीचं ब्लाऊज सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. बांधणीचं सिवलेस ब्लाऊज असेल तर ते तुम्ही बांधणीच्या साडीवर तर घालू शकता, पण त्याशिवाय इतर कोणत्याही कॉन्ट्रास्ट रंगाच्या प्लेन शिफॉन साडीवरती खूप मस्त दिसते. या पद्धतीच्या बाह्यांना बेल स्लीव्ज ब्लाऊज म्हणतात. जर तुमची फिगर व्यवस्थित मेंटेन असेल तर अशा पद्धतीचं ब्लाऊज घालायला काही हरकत नाही. बांधणीचं ब्लाऊज शिवण्याची ही एक नवीन फॅशन आहे. हल्ली कोपऱ्यापर्यंत लांब बाह्या अनेक जणींना आवडतात. त्या बायांना खालच्या बाजूला अशी छानशी छोटीशी झालर लावून देतात आणि ते आपल्या साडीला नवीनच लुक देते. हल्ली अशा पद्धतीने स्टोन, मोती, कुंदन, सिक्विन लावून हेही वर्क केलेल्या बांधणी ब्लाऊजची खूप फॅशन आहे. बांधणीमध्ये अशा पद्धतीचं देखील तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. बॅकनेक गळा तुम्ही असा त्रिकोणी शिवू शकतात. कॉलरची ब्लाऊज ही कधीच जात नाही, त्याची फॅशन नेहमीच असते, म्हणून बांधणीच्या प्रकारात तुम्ही कॉलरची ब्लाऊज शिवू शकतात. I hope की तुम्हाला टिप्स नक्कीच आवडल्या असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.